आगामी लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या संघटनेत बदल दिसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुणे शहरात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पुण्यावर वर्चस्व मिळवण्यासाठी नेहमीच शर्थीचे प्रयत्न असतात. तर काही दिवसांपूर्वी कसबा आणि चिंचवड या भागात झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपने कसब्यातील हक्काची जागा गमावली आहे. तर पुण्याचे खासदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश बापट यांच्या निधनाने लवकरच पुण्यात लोकसभा पोटनिवडणूक सुद्धा लागणार आहे. आणि आता याच पार्श्वभूमीवर पुण्यात भाजपच्या संघटनेत बदल केले जाणार असून येणाऱ्या पंधरा मे पूर्वी हे बदल दिसून येणार आहेत. तर नक्की काय काय बदल होण्याच्या शक्यता आहेत यावर एक नजर टाकूयात. तर शक्यता क्रमांक एक अशी आहे की भाजपकडून पुणे जिल्ह्याला दोन जिल्हाध्यक्ष देण्याची तयारी सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील दक्षिण आणि उत्तर अशा दोन भागांना जिल्हाध्यक्ष भाजपकडून देण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरी शक्यता अशी आहे, पंधरा मे नंतर पुणे जिल्ह्यात भाजपच्या नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येणार आहे, ज्यामुळे नव्या चेहऱ्यांना एक संधी मिळू शकते. तर तिसरी शक्यता अशी आहे की पुण्यात भाजपच्या शहर कार्यकारिणीमध्ये सुद्धा बदल होणार आहेत. त्यानुसार भाजप हे पुणे शहराला नवीन शहराध्यक्ष देणार की जगदीश मुळीक हेच पुणे भाजपचे शहराध्यक्ष होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या शहराध्यक्ष पदासाठी माजी महापौर मुरलीधर मोहोळ, आमदार सिद्धार्थ शिरोळे, गणेश बिडकर, धीरज घाटे आणि माजी आमदार मेधा कुलकर्णी यांची नावं चर्चेत आहेत. मात्र यांच्यापैकी कुणाला संधी द्यायची यावरती अजूनही शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. तर चौथी शक्यता म्हणजे भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीत झालेल्या मोठ्या फेरबदलांची घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे करणार आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची प्रदेश कार्यकारिणी तयार झाली असून या कार्यकारिणीत नवे चेहरे दिसणार असल्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते.